नमस्कार मित्रांनो, questions study या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. आपण महाराष्ट्रातील समाजसुधारक आणि त्यांची माहिती याबद्दल एक सिरीज सुरू केलेली आहे मित्रांनो. त्यामध्ये आपण महाराष्ट्रातील जेवढे बी समाजसुधारक आहे त्यांच्याबद्दल माहिती आणि त्यांचे कार्य जाणून घेणार आहोत. तर ही सिरीज तुम्ही पूर्ण पाहावी, म्हणजे तुम्हाला महाराष्ट्रातील समाजसुधारकांबद्दल परत कोणतीच माहिती घ्यायचं काम नाही आहे मित्रांनो. कारण की आपण जितक्या बेसिकपासून होईल तितक्या बेसिकपासून एम सी क्यू क्वेश्चन घेत असतो आणि हे सगळे क्वेश्चन टी सी एस पॅटर्ननुसार आहेत. त्यामुळे येणाऱ्या परीक्षेत बी तुम्हाला याबद्दल माहिती किंवा प्रश्न सोडविण्यास एकदम सोपे राहील. अशानुसारच आपण एम सी क्यू क्वेश्चन घेतलेले आहेत आणि याच्यामध्ये आपण प्रत्येक भागामध्ये पच्ची पंचवीस क्वेश्चन बघणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि महाराष्ट्रातील समाजसुधारकांबद्दल पूर्ण माहिती घ्या. जर तुम्हाला याची पी डी एफ हवी असल्यास आपल्या क्वेश्चन स्टडी या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला याची पी डी एफ भेटून जाईल. तर मित्रांनो, व्हिडिओला वेळ न जाऊ देता आपण व्हिडिओ सुरू करूया. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर चला व्हिडिओ. प्रश्न क्रमांक एक, नाना शेठ यांचा जन्म कधी झाला? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए, दहा फेब्रुवारी अठराशे तीन. प्रश्न क्रमांक दोन, जगन्नाथ शंकर शेठ यांचे मूळ गाव कोणते? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, मुरबाड, हे ठाणे जिल्ह्यात आहे मित्रांनो. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन, जगन्नाथ शंकर शेठ यांचे मूळ आडनाव काय होते? या प्रश्नाचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी, मुरकुटे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चार, कोणाला मुंबईचे शिल्पकार म्हणून ओळखले जाते? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी, जगन्नाथ शंकर शेठ. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच, नाना शंकर शेठ यांनी बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीची स्थापना कधी केली? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, अठराशे तेवीसला. मित्रांनो, लॉर्ड एलिफंटस यांच्या सहकार्याने नानांनी अठराशे तेवीस मध्ये ही सोसायटी उभारली.
पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सहा, मुंबईत एल्फिन्स्टन कॉलेजच्या स्थापनेत नानांनी कधी पुढाकार घेतला? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी, अठराशे चौतीस. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सात, नाना शंकर शेठ मुंबई इलाक्यातील बोर्ड ऑफ एज्युकेशनचे सदस्य कधी झाले? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए, अठराशे चाळीस. प्रश्न क्रमांक आठ, बॉम्बे असोसिएशनची स्थापना कधी झाली? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, अठराशे बावन्न. जनतेची दुःखे सरकारपुढे मांडण्यासाठी अठराशे बावन्न मध्ये बॉम्बे असोसिएशनची स्थापना करण्यात आली मित्रांनो. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक नऊ, बॉम्बे असोसिएशनच्या स्थापनेत नानांना कोणी सहकार्य केले? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, दादाभाई नौरोजी व भाऊदाजी लाड यांनी. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक दहा, नाना शंकर शेठ यांचे निधन कधी झाले? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, एकतीस जुलै अठराशे पासष्ट रोजी. प्रश्न क्रमांक अकरा, नाना हे मुंबईचे अनभिषिक्त सम्राट होते असे कोणी म्हटले? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी, आचार्य प्र के अत्रे यांनी या शब्दात नानांना कार्याचा गौरव केलेला आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक बारा बारा आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्म कधी झाला? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी, सहा जानेवारी अठराशे शेहेचाळीसला. प्रश्न क्रमांक तेरा, बाळशास्त्री जांभेकर यांचे जन्मगाव कोणते? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, पोंबले पोंभुर्ले.
कोणाला मराठी वृत्तपत्राचे जनक म्हटले जाते? तर मित्रांनो, ऑप्शन क्रमांक सी आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांना मराठी वृत्तपत्र वृत्तपत्राचे जनक म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पंधरा, आचार्य जांभेकरांनी बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीमध्ये कोणत्या पदावर काम केले आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी डेप्युटी सेक्रेटरी. त्यांनी बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीमध्ये डेप्युटी सेक्रेटरी उपसचिव या पदासाठी नियुक्ती स्वीकारली होती. प्रश्न क्रमांक सोळा, बाळशास्त्री जांभेकर यांनी अक्कलकोटच्या युवराजाचे शिक्षक म्हणून कोणाच्या वतीने नियुक्ती स्वीकारली? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी सरकार. प्रश्न क्रमांक सतरा, बाळशास्त्री जांभेकर मुंबईतील कोणत्या कॉलेजमध्ये असिस्टंट प्रोफेसर होते? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये. प्रश्न क्रमांक अठरा, मराठी भाषेतील पहिले साप्ताहिक दर्पण कधी सुरू झाले? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी अठराशे बत्तीस. प्रश्न क्रमांक एकोणीस, बाळशास्त्री जांभेकर यांनी कोणते मासिक सुरू केले? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी दिग्दर्शन. प्रश्न क्रमांक वीस, बाळशास्त्री जांभेकर यांचा मृत्यू कधी झाला? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी सतरा मे अठराशे छेचाळीसला त्यांचे निधन झाले. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक एकवीस, खालीलपैकी कोणता ग्रंथ जांभेकरांनी लिहिलेला नाही? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी भारताचा भूगोल. मित्रांनो, प्रतिमेतील ग्रंथसंपदा यामध्ये शून्य लब्धी, इंग्लंडचा इतिहास आणि हिंदुस्थानचा प्राचीन इतिहास यांचा उल्लेख आहे, परंतु भारताचा भूगोल या ग्रंथाचा उल्लेख नाही. त्यामुळे भारताचा भूगोल हे ऑप्शन बरोबर नाही. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक बावीस, पत्रकार दिन म्हणून कोणाचा जन्मदिन साजरा केला जातो?
मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, बाळशास्त्री जांभेकर. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तेवीस, पत्रकार दिन कोणत्या तारखेला साजरा केला जातो? या प्रश्नाचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक क, सहा जानेवारी. मित्रांनो, सहा जानेवारी रोजी बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्मदिन झाला होता आणि महाराष्ट्र पत्रकार दिन म्हणून त्याच दिवशी साजरा केला जातो. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चोवीस, प्रतिमेत उल्लेख असलेले व्यक्ती एक व्यक्तीचे नाव काय? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, पांडुरंग तर्खडकर. पुढील प्रश्न आणि शेवटचा प्रश्न मित्रांनो, ज्ञानेश्वरीचे पाठभेदासह संपादन कोणी केले? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, जांभेकर. मित्रांनो, आपला महाराष्ट्रातील समाजसुधारक यांच्याबद्दलचा भाग वन हा पूर्ण झालेला आहे मित्रांनो, आणि याच्यामध्ये आपण पंचवीस प्रश्न बघितलेले आहेत. मित्रांनो, व्हिडिओ कसा आवडला आपल्या कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.